दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन सोहळा यंदा Nashik मध्ये साजरा होणार आहे. यामुळे पक्षाचे नेते, पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. 9 मार्च रोजी होत असलेल्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने मनसे अध्यक्ष राज ठाकरे व अमित ठाकरे यांच्यासह पक्षाचे सर्वच वरिष्ठ पदाधिकारी Nashik शहरात दाखल होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 8 मार्च रोजी काळाराम मंदिरात आरती करणार आहेत. या निमित्ताने Nashik शहरात आणि विशेष करून पंचवटी विभागात मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. विशेष म्हणजे 18व्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर मनसेचे शहर उपाध्यक्ष प्रसाद सानप यांनी लावलेले पोस्टर विशेष आकर्षण ठरत आहे. अयोध्येत राम आले, आता महाराष्ट्रात रामाचे राज आले पाहिजे अशा आशयाचे पोस्टर सानप यांनी लावलेत. यामुळे शहरभर या पोस्टरची चर्चा रंगली आहे. यावेळी मनसेचे शहर उपाध्यक्ष प्रसाद सानप यांनी अधिक माहिती दिली आहे.
या ठिकाणी 9 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन आहे. तत्पूर्वी त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 8 तारखेला सकाळी 8 वाजता या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यानुसार सन्माननीय राजसाहेब प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी व पूजा अर्चा आरतीसाठी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी पूर्ण महानगराने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आणि आमच्या पंचवटी विभागातील योगेश दाभाडे विभाग प्रमुख आणि सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय जोरदार जय्यत स्वागताची तयारी या ठिकाणी केलेली आहे. आणि आज आपण या घटनेनं ह्या पंचवटीकरांमध्ये इतका अमाप उत्साह आहे, अनेकांच्या आम्हाला दूरध्वनी येत आहे, अनेक जण आम्हाला येऊन भेटत आहे का त्या सगळ्यांना माननीय राजसाहेबांच्या या काळारामाच्या दर्शनाप्रसंगी या ठिकाणी यायची, साहेबांचं स्वागत करण्याची तीव्र इच्छा आहे.
मिळत आहे. नेमका काय विचार होता त्याच्या मागे अशा प्रकारचे?
आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रात अशी एकही व्यक्ती नसेल की जी सन्माननीय राजसाहेबांच्या जे विचार मांडले जातात ते त्यांना लक्षात येत नसेल, पटत नसेल. राजसाहेबांनी जे जे विचार त्यांच्या भाषणांमधनं मांडलेले आहे ते विचार आम्ही या ठिकाणी फलकातून पूर्ण पंचवटी Nashik रोड भागात जे फलक आम्ही उभारलेले आहे, साधारण 180च्या दरम्यान फलक आम्ही या ठिकाणी उभारलेले आहे. त्याच्यावर विविध प्रकारचे वाक्य आहे, जसं साहेबांचंच वाक्य आपल्याला समोर दिसत असेल, तुमच्याकडे जर प्रस्थापित असतील, म्हणजे इतर पक्षांकडे जर प्रस्थापित असतील तर माझ्याकडे विस्थापित आहेत, आणि एकदा महाराष्ट्र हातात द्या मग बघा विकास काय असतो ते. त्यापासून तर सध्या जे काही घाणेरडं राजकारण चालू आहे, म्हणजे साहेब तर फार पूर्वी हे वाक्य बोलले होते, पण सध्या महाराष्ट्रात जी काही राजकीय परिस्थिती उभी राहिली त्याला तंतोतंत लागू पडणारं वाक्य आहे. सध्या जे काही घाणेरडं राजकारण सुरू आहे ते आता थांबवायलाच हवं. अशा आशयाचे कसले खून, गुन्हेगारी आणि बलात्कार एकदा महाराष्ट्र हातात द्या, सुतासारखा सरळ करू. कायद्याची जरब, सगळ्यांना, महिलांना सुरक्षित वातावरण, युवकांना रोजगार, या सगळ्या आशयावर काम करणारं हे आमचं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाचे विचार जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, यासाठी आम्ही पोटतिडकीने प्रयत्न करून हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. याचं यश आम्हाला मिळताना दिसतंय. आज पूर्ण पंचवटी Nashik रोड परिसरात पूर्ण मनसेमय वातावरण झालेलं आपल्याला दिसतंय.
राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी Nashik शहर सज्ज झाले असून शहरात सर्वत्र मनसे सैनिकांकडून मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी व स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहे. तसेच सर्वत्र झेंडे पताका लावण्यात आल्यात. दरम्यान मनसेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते जोरदार तयारी करत असून सर्वत्र जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.